भवानी गाते, काळजात राहतात राजे आमच्या रक्तात वाहती राजे, जाणवाशी तो तुफान मातीचा राजा असे असणारे छत्रपती शिवाजी महाराज. जिच्या कुशीतून हे स्वराज्याचं स्वप्न साकार झालं त्या मासाहेब जिजाऊ. ज्या महापुरुषाने हे स्वप्न सत्यात उतरवलं ते राजे शिवछत्रपती, आणि ज्या वारसदाराने हे स्वप्न लिहिलं या पेललं ते राजे शंभू छत्रपती. या तीनही महापुरुषांना मी प्रथमतः अभिवादन करते. मी पलक कोकाटे आजच्या मातीमध्ये उभे, ती हीच माती जिने सातशे वर्षापूर्वी देवगिरीचं ऐश्वर्य बिलोरी साम्राज्य पाहिलं आणि इथेच त्या मातीने एका स्वातंत्र्याच्या ठिणगीला जन्म दिला. इथेच शहाजी बागडले, इथेच जिजाऊ रमल्या आणि हीच स्वातंत्र्याची ठिणगी पुढे शिवनेरीवर गेली आणि शिवनेरीवर एका दिव्याच्या रूपाने प्रकटली आणि तोच दिवा पुढे सह्याद्रीचा छावा झाला. सोळाव्या शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला, शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सगळे चौघडे वाजू लागले आणि एक आरोळी एक आरोळी तर सह्याद्रीच्या कड्या कपारातून दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहार जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा राजा जन्मला. आज पुन्हा एकदा त्याच मातीमध्ये महाराष्ट्र एकवटल्याची जाणीव होते. खरं तर आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र नेमका कसा आहे? खरं तर महाराष्ट्र म्हणजे मावळ मातीचा मावळ मनाचा महाराष्ट्र, भक्तीच्या आईला तीराचा, शक्तीच्या पहिला तीराचा महाराष्ट्र, मातीत धुमसणारा तेजोमय रक्तीला कुमकुम करण्याचा धगधगता इतिहास सुरात घेऊन पेटणारा महाराष्ट्र, पोलादी छाताडातल्या जीवाला पेटवणारा महाराष्ट्र, गर्जा महाराष्ट्र म्हणत गर्जा महाराष्ट्र म्हणत मराठ्यांचा स्वाभिमान ज्वलंत आणि जिवंत ठेवणाऱ्या जगदंबा पोट वाट घेऊन होणाऱ्या वादयाचा माझ्या शिवबाचा हा महाराष्ट्र. पण हा महाराष्ट्र फोडला होता निश्चित निश्चित निराश आणि ग्लानी आल्यासारखा. नव्हता शिवधर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. आणि अशात एक लोट तुला सह्याद्रीच्या दराखोऱ्यात जे झोपले होते ते ठडकन जागे झाले, जागे होते ते उभे झाले, उभे होते ते चालत झाले आणि चालणाऱ्यांच्या खांद्यावर स्वराज्याचे निशाण आले. हे राज्य हवाई स्त्रींची इच्छा तोडू लागली, मोहीम फत्तेच्या इशारे उडू लागल्या आणि तमाम मराठ्यांचं सामर्थ्य एकवटलं जाऊन तर हातावर गगनभेदी उभा ठाकलं आणि रायगडावर बत्तीस मणांचं सोनेरी सिंहासन साकार झालं. सगळ्या गुणमंडित अखंड रक्षांकित राजकार्य धुरंधर श्रीमान महाराज राजाधिराज शिवाजी महाराज की. ही किलकारी रायगडाच्या कणाकणाला, मराठ्यांच्या म्हणाला आणि काळाच्या क्षणा क्षणाला बघून गेली. शिवबा हा उभा करता झाला आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं, कामकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं राज्य उभं राहिलं. अहो, औरंगजेब मुली साधा नव्हता. आशिया खंडातलं सर्वात मोठं साम्राज्य म्हणजे औरंगजेबाचं आणि आशिया खंडातलं सर्वात छोटं साम्राज्य म्हणजे माझ्या शिवरायांचं. काबूलपासून कंधारपर्यंत, गंगेपासून यमुनेपर्यंत ज्याचं साम्राज्याचा विस्तार असा औरंगजेब, तर अवघड साडेसहा जिल्ह्यापर्यंत पसरलेलं माझ्या शिवरायांचं राज्य म्हणजे औरंगजेब मनभर आहे आणि स्वराज्य कणभर आहे. मग या औरंगजेबाला हे कणभर स्वराज्य का चिडायचंय? अरे तिकडे आदिलशाही तशीच आहे, तिकडे कुतुबशाही तशीच आहे, तिकडे इराण तसंच आहे, तिकडे ताइवान तसंच आहे, तिकडे मुघल तसंच आहे. अरे मग स्वराज्यच का? याचं उत्तर औरंगजेब आपल्या मृत्यूपत्रिकेत लिहितो. औरंगजेब लिहितो, इराणचं राज्य अब्बासचं आहे, गोलकुंडाचं राज्य दुर्राणीचं आहे, मुघलचं राज्य कुतुबशहाचं आहे, नगरचं राज्य निजामशहाचं आहे, पण इथल्या स्वराज्याचा राजा कुठला? राजा, बादशाह व सरदाराचं नसून ते तिथल्या रयतेचं आहे. आणि जे ते राज्य रयतेचं असतं तिथली माणसं मरायला आणि मारायला कधीही मागे पुढे बघत नाहीत. आणि हाच सर्वात मोठा धोका आहे. व्हिएतनाम नावाचं एक छोटंसं राष्ट्र आहे, साधं मुंबई जिल्हा एवढे नाही, पण गेली छत्तीस वर्ष अमेरिकेसारख्या मोठ्या देशाला झुंजवत आले. अमेरिका एवढ्या लहान देशाला पराभूत करू शकले नाही. कारण का माहिती आहे? कारण व्हिएतनामच्या चौकात चौकात माझ्या शिवरायांच्या पुतळे व्हिएतनाममध्ये. अहो, व्हिएतनामचं स्वातंत्र्य सेनानी कु ची बिंग नाव त्याचं, त्याच्या समाधीवर काय लिहिलंय माहितीये? शिवाजी महाराजांचा मावळा येथे चिरविश्रांती घेत आहे व्हिएतनाममध्ये. अहो, अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात एम बी एच्या मुलांना शंभर मार्कचा पेपर आहे, शिवाजी the management गुरु अमेरिकेमध्ये. अहो, पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात शिवाजी महाराजांवर धडा आहे, आदर्श राजा असा असावा पाकिस्तानमध्ये. जगातले एकशे दहा राष्ट्र महाराजांच्या गनिमी काव्याचा आणि युद्धतंत्राचा अभ्यास करत आहेत. मग मला विचार पडतो, माझ्या देशाच्या, माझ्या लोकांच्या, माझ्या मुलांच्या पाठ्यपुस्तकात किती आहेत शिवाजी महाराज? अहो, एखाद्याला विचारावं किती आहेत शिवाजी महाराज, तो बोलतो फक्त चार लाईन. अहो, कुठे नेऊन ठेवला इतिहास माझा? आम्ही चौथीचं पुस्तक काढलं, राजे शिवछत्रपती, विषय संपला. आता सीबीएसई पॅटर्नचं नवीन पुस्तक आले, त्यात त्यात शिवाजी महाराज किती आहेत? फक्त फक्त चार लाईन. अहो संभा अहो संभाजी महाराज तर सोडूनच द्या, ज्ञानोबा तुकोबा तर बाजूलाच ठेवा. कुठं नेऊन ठेवला इतिहास माझा? अहो, साडेतीनशे वर्षापूर्वी माझ्या रा माझ्या राजानं रायगडावर अकरा हजार फूट उंचीवर गंगासागर नावाचं तळ खोदलं. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात महाराष्ट्रातल्या सगळ्या विहिरी कोरड्या पडल्या, पण गंगासागर नावाच्या तळ्यात तुडुंब पाणी भरलं होतं. ही शिवरायांची शिवकालीन पाणी योजना आपण जर सहावीच्या मुलांच्या पाठ्यपुस्तकात छापली तर मुलांना सहावीतच कळेल पाणी कसं वाचवावं, पाणी कसं जिरवावं, पाणी कसं मुरवावं. अरे कळू द्या ना जरा. अहो, महाराजांच्या काळात ध्वनी क्षेपणाचं यंत्र विकसित झालं नव्हतं, या माईकचा शोध लागला नव्हता, पण जा त्या रायगडावर, एखाद्यानं सिंहासनावर उभं राहा, एखाद्यानं नगारा.
नगारखान्याजवळ या, नगारखान्यावर किती हळू आवाजात बोला, ते सिंहासनावर स्पष्ट ऐकू येतं आजही. अहो, परवा परवा रायगडाचं बांधकाम सुरू होतं, तेव्हा महाराजांनी बांधलेले अँटी चेंबर्स सापडले. अँटी चेंबर्स ही संकल्पना आत्ताची, महाराजांनी त्यावेळेला विकसित केली. कधी गेलात रायगडावर तर बघून या, तख्ताच्या मागच्या बाजूला अंडरग्राऊंड अँटी चेंबर्स आहेत. कोणत्याला गोज आल्यावर काळा धूर, कोणत्याला गोज आल्यावर पांढरा धूर, कोणत्याला गोज आल्यावर लाल ज्वाला, कोणत्याला गोज आल्यावर निळा ज्वाला. यावरून महाराजांचे संकेत ठरायचे. आमच्या तानाजी कोंढाणा जिंकायला गेला, कोंढाणा जिंकला, तिथल्या मावळ्यांनी गवताची गंध पेटवली, त्या गवताच्या गंजीचा पांढरा धूर महाराजांनी राजगडावरून बघितला आणि राजे कडा आणले, गड फत्ते, म्हणजे पांढरा धूर हा संकेत आहे विजय मिळाल्याचा. कुठली अशुभ बातमी असेल तर रायगडावर काय धूर करायचं, रायगडचं काय धूर तोरण्यावर दिसायचा, तोरण्याचं काय धूर रांगण्यावर दिसायचा, रांगण्याचं काय धूर प्रतापगडावर दिसायचा, प्रतापगडचं काय धूर सामंतच्या दातेगडावर दिसायचा, दातेगडचं काय धूर कोल्हापूरच्या पन्हाळ्यावर दिसायचा, मग पन्हाळ्याचं काय धूर विजयदुर्गावर दिसायचा, मग विजयदुर्गाचं काय धूर, मग विजयदुर्गाचं काय धूर पद्मदुर्गावर दिसायचा, मग पद्मदुर्गाचं काय धूर. अशा प्रकारे एका तासाच्या आत मेसेज पोहोचायचा की अरे काय अशुभ घडले, out of coverage, not reachable, असल्या प्रकार नाही हो. महाराजांनी पहिला विचार केला, अरे राज्य उभं राहिलं पण त्याच्या रक्षणाचं काय? विजयदुर्गचं राज्य नव्हतं, यादवांचं साम्राज्य नव्हतं, मग हे परकीयांच्या ओढ्या आमच्या छताडावर येऊन का नाचले? मग महाराजांच्या लक्षात आलं, हे परकीय शत्रू आले ते दर्यावरून आले, आमच्या छताडावर थया थया नाचले आणि परत जाऊन दर्यापाशी जाऊन लपून बसले. आम्ही पाठलाग करत सुटलोही, पण आमचं धर्मशास्त्र सिंधू बंदी आम्हाला फक्त पाच महिन्यापर्यंत जाण्याची परवानगी देत होतं. मग महाराजांनी काय केलं, दर्यात कोण जाऊ शकतं? कोळी अग्री भंडारी. दर्यात कोण जाऊ शकतं? मुस्लिम. महाराजांनी स्वतःसोबत दौलत खान, दर्यात खान काढले आणि महाराज म्हणाले दर्या राखला गेला पाहिजे. आणि महाराज दौलत खानावर कडा आणले, या उपर जर असे पातक घडले तर त्याचे पाप तुमच्या माथी लागेल दौलत खान. आणि मग मराठ्यांचा अरमान सुसाट सुटलं, पार मस्कट पर्यंत गेलं, मस्कटला तुंबई युद्ध झालं, काही कारब दर्यातच कापले गेले, दोनशे कारब महाराजांसमोर पेश केले आणि हा मराठी आरमारांचा पहिला विजय होता. सम्राट चंद्रगुप्तानंतर हिंदुस्थानामध्ये पहिला मराठ्यांचा आरमार उभा करणारा राजा राजा शिवछत्रपती अशी आम्हाला नोंद नोंद करून घ्यावी लागते. अहो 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 त्यावेळी त्यावेळी लंडन गॅजेटमधनं तीन त्यावेळी लंडनमधनं तीन वृत्तपत्र प्रकाशित व्हायचे. त्यापैकी लंडन गॅजेट हे लंडनमधनं प्रकाशित होणारं वृत्तपत्र होतं. जेव्हा महाराजांच्या आग्र्यावरून सुटका झाली तेव्हा लंडन गॅजेटच्या फ्रंट पेजवर महाराजांच्या फोटो सकट बातमी आली आणि त्यावेळेला इंग्रजांनी महाराजांचा उल्लेख the king of स्वराज्य असा नाही केला. त्यावेळी इंग्रजांनी महाराजांचा उल्लेख the king of Maharashtra असाही नाही केला. तर त्यावेळी इंग्रजांनी महाराजांचा उल्लेख the king of स्वा the king of India Shivaji Raje.
मी जाणीवपूर्वक एक विधान करते. महाराजांच्या चरित्रामध्ये महाराजांनी एक चाल परत नाही वापरली आणि एक माणूस परत नाही वापरला. महाराज अफजल खानाला भेटायला गेले, शाहिस्ते खानाला नाही, तिथे छापाच टाकायला गेले. महाराजांनी अफजल खानला मारला पण मिर्झा अलीशी मात्र तह केला. बघा, जेव्हा महाल तुम्हाला प्रतापगडावर दिसेल तिथं बाजी दिसणार नाही, बाजी तुम्हाला पन्हाळ्यावर दिसेल तिथं मुरारबाजी दिसणार नाही, मुरारबाजी पुरंदरावर दिसेल तिथं यसाजी दिसणार नाही, यसाजी तुम्हाला कर्नाटकात दिसेल तिथं नेताजी दिसणार नाही. प्रत्येक वेळेला नवा माणूस, प्रत्येक वेळेला नवी चाल हे महाराजांच्या नियोजनाचं एक वैशिष्ट्य होतं. मी जाणीवपूर्वक दुसरं विधान करते. महाराज महाराज सतराव्या शतकातले आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सेनापती होते. आंतरराष्ट्रीय, जगात तुलना नाही, जगात तुलना नाही. इंग्रज पराभूत, डच पराभूत, फ्रेंकिश पराभूत, सगळ्यांचा पराभव केला महाराजांनी. विष्णुशास्त्री चिपळूणकर आपल्या एका भाषणात बोलत होते की मी मराठी भाषेतला शिवाजी आहे. म्हणजे शिवाजी फक्त नाव नाही, शिवाजी फक्त नेतृत्व नाही, शिवाजी फक्त कर्तृत्व नाही, तर ते सर्वोच्चतेचं प्रतीक आहे. मला काय व्हायचंय? मला माझ्या क्षेत्रातला शिवाजी व्हायचंय. अशा आम्हाला प्रेरणा देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. एवढं बोलते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.